नमस्कार मित्रांनो, सचित पाटील हा सर्वांचा आवडता अभिनेता. आजवर अनेक मालिका, चित्रपटात तुम्ही त्याला पाहिलं असेलच. सचितच्या खऱ्या आयुष्याबद्दल जाणून घेण्यास अनेकांना उत्सुकता असणारच. तर आज आम्ही तुम्हाला सचितच्या पत्नीबद्दल सांगणार आहोत. होय, सचितची पत्नी देखील मनोरंजन विश्वात काम करते. ती एक लोकप्रिय गायिका आहे. तिचं नाव शिल्पा पै आहे. शिल्पाने आजवर अनेक गाणी गायली आहेत. केवळ मराठी भाषेत नाही तर भोजपुरी भाषेतही अनेक गाण्यांना तिने आवाज दिला आहे. सचितच्या क्षणभर विश्रांती या चित्रपटातील अनेक गाणी तिने गायली आहेत. सचित सोशल मीडियावर अनेकदा बायकोसोबतचे फोटो शेअर करत असतो. सचितची बायको दिसायला कमालीची सुंदर आहे. अगदी अभिनेत्रींइतकी सुंदर. तर मित्रांनो, तुम्हाला मराठमोळी जोडी कशी वाटते हे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. धन्यवाद.